माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुख्यात गुन्हेगार आणि एका गँगचा सक्रिय सदस्य शाहरुख उर्फ अट्टी रहीम, वय वर्ष 23, याचा सोलापूरजवळील लांबोटी गावात पोलिसांशी झालेल्या चकमकीत मृत्यू झाला. पुणे गुन्हे शाखेच्या पथकाने मध्यरात्री केलेल्या धडक कारवाईत ही घटना घडली. या कारवाईने पुण्यातील गुन्हेगारी विश्वात खळबळ उडाली आहे. पुणे पोलिसांनी काही दिवसांपूर्वी गुप्त माहिती मिळाली होती की शाहरुख उर्फ अट्टी रहीम हा सराईत गुन्हेगार सोलापुराजवळील लांबोटी गावात आपल्या नातेवाईकाकडे लपून बसला आहे. त्याच्याविरुद्ध पुण्यात अनेक गंभीर जखमी होते. त्याचा खून, खंडणी आणि बेकायदा शस्त्र बाळगण्यासारखे आरोप देखील त्यावर होते. या माहितीच्या आधारे पुणे गुन्हे शाखेच्या पथकाने लांबोटी येथे रवाना झाले. रात्रीच्या अंधारात पोलिसांनी शाहरुखच्या ठिकाणावर छापा टाकला. मात्र पोलिसांना पाहताच त्याने स्वतःच्या संरक्षणासाठी पिस्तल काढून पोलिसांवरच गोळीबार सुरू केला. यामुळे पोलीस आणि गुन्हेगार यांच्यात तीव्र चकमक झाली. पोलिसांनी प्रत्युत्तर दाखल केलेल्या गोळीबारात शाहरुख गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. शाहरुख उर्फ अट्टी रहीम हा पुण्यातील एका गँगचा प्रमुख सदस्य होता. ही गँग पुण्यात खंडणी, बेकायदा व्यापार आणि हिंसक ह्या गुन्ह्यांसाठी प्रसिद्ध होती. गेल्या काही वर्षांपासून पुणे पोलीस या गँगच्या मागावर होते. शाहरुख हा त्यांच्यासाठी मोठा लक्ष्य होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शाहरुख हा अत्यंत धूर्त आणि हिंसक स्वभावाचा गुन्हेगार होता, असं पोलिसांकडून म्हणण्यात येत आहे. पोलिसांच्या नजर चुकवण्यात तो यशस्वी ठरला. मात्र यावेळी पोलिसांनी अचूक माहितीच्या आधारे त्याला गाठले. पोलिसांनी शाहरुखच्या मृत्यूनंतर त्याच्याकडून मिळालेल्या शस्त्रांचा तपास सुरू केला आहे. त्याच्या नातेवाईकांचीही चौकशी केली जात आहे. या एन्काउंटरमुळे पुण्यातील गुन्हेगारी विश्वात मोठी खळबळ उडाली असून पोलिसांच्या पुढील कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.